नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत besanchi poli. मस्त अशी कुरकुरीत क्रिस्पी छान लागते. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. चला पुढची प्रोसेस पाहूया.
आता आपली besanchi poli बनवण्यासाठी इथे आपण बेसन घेतलंय. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर एक चमचा, धना पावडर पाव चमचा, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची बारीक चिरलेली, ऑप्शनल आहे, तुम्ही तिखट जास्त खात नसाल तर नका टाकू, भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर, क्रश केलेला ओवा, चवीनुसार मीठ आणि हे सर्व मिक्स करून याच्यामध्ये पाणी घालून आपण आता हे भिजवून घेणार आहोत. तुम्ही आता याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळ नाही का जास्त जाड नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपली besanchi poli घालणार आहोत. आणि हे थोडं हाताने असं पसरून द्यायचंय. याच्यावरती आता आपण सफेद तीळ घालणार आहोत. भरपूर असे सफेद तीळ घालायचे. आणि आता आपली besanchi poli आपण लो फ्लेमवरती एक दहा ते पंधरा मिनिटं शिजू देणार आहोत. या पोळीला जास्त लागतं, जेवढं जास्त तेल घालाल तेवढी छान कुरकुरीत होते. हे त्याच्या कडा अशा सुटलेल्या आहेत. आता आपण ही पलटी करून घेणार आहोत. मस्त दोन्ही साईडने तिला क्रिस्पी होऊन द्यायची. आता आपली besanchi poli दुसऱ्या साईडने आपण पलटवून घेणार आहोत. वाव, दोन्ही साईडनी छान अशी खरपूस भाजलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली besanchi poli अशी तयार आहे. ही मस्त अशी कुरकुरीत होते आणि मस्त गरम गरम तुम्ही नुसती खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान लागते. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.